बाबा राम राम अं, नाव काय आपलं
राम राम माझे नाव सोमा तुळा भालचिम हतवीस दुर्गावाडी
गाव कोणतं अच्छा
गाव हातवी सु- सुपेवाडी लक्ष्मण दावजी सुपे
नाव काय बा- आता मी तुमच्या गावामध्ये आलो आहे तर अं, हवा कोणाची आहे?
हा
असा आमचा एक कार्यक्रम आहे तर याच्या माध्यमातून आम्ही जाणून घेतोय की तुमच्या भागामध्ये अं, कोणाची हवा आहे
हा हो.
आमच्या भागामध्ये आमच्या देवराम लांडेची हवं आहे नाही नाही ते आम्हाला
बरं का बरं देवराम लांडे
तो
प्रत्येक वेळेला मदत करतात कुठेही जावं त्यांना साथ द्या स- ते आम्हाला शंभर टक्के साथ देतात आणि त्यांना आम्ही निवडून दिल्याशिवाय राहणार नाही कोणा लांडे साहेबांनी अहो मदत नाही म्हणजे त्यांचा शब्द कुठं आले तरी ते प- येतात आमच्याकडे
हं. काय मदत काय केली काय मदत काय केली तुम्ही? देवराम लांडे हां
कुठल्याही कार्याला आमचा तो
हा कुठल्याही कार्याला येतात पाची असो को- दसकार्य असो ते विसरती नाहीत
हं, हं. बरं
विसरत नाही
हा कोणा लांडे साहेबांनी रोडची कामं केली हा अं, बरीचशी कामं झाले त्यांच्याकडून पुढं काही प्रश्न असला तरी ते लगेच सोडवतात आम्हा आम्हाला फक्त लांडे साहेबाचाच आसरे
कामं काय केली तुमच्या भागात त्यांनी हां हं. हं, हं. मला एक सांगा लांडे साहेब अं, हा हे पक्ष सातत्याने बदलतात या पक्षातून त्या पक्षात
बदलून नये ना ते बदलले तर त्या ते कुठल्या पक्षात जाऊन दे त्यांच्या पाठीमागे आम्ही उ- उभा राहणार आहोत हो.
हं. आ- अजून काय म्हणजे अजून आता महिलाचं आरक्षण सुटलेलं आहे
हा
हो
तर मग आता इतर महिला देखील अं, उभ्या राहू शकतील सुनबाई देखील आहे तर
हो असू दे ना
आहे असू द्या
तुमचं
सुनबाई जरी असली ना
ते तरी तिच्याच मागे
मतदान कोणाला होईल
त्या सुनबाईला सुद्धा आम्ही निवडून देणार त्यांच्याच पाठीमागे जाणार
जाणार आहे. ते- त्याच्या पाठी- तो कुठल्याही पक्षात असो कुठल्याही पक्षात असो बरं आम्ही त्यांच्याच मागे जाणार
आता इतर पुढारी पण आहेत इतर महिला देखील उभ्या राहतील त्यातून तुमचं मतदान कोणाला होईल
असू द्या हो त्या त्या आम्ही देवराम लांडेच्याच मागे जाणार इतर
लांडे साहेबांच्या पाठीमागे आम्ही लांडे साहेब
लांडे साहेब सुटलेलं आहे तर मग आता तुमचं मतदान कोणाला होईल
पुढं हा
आमचं मतदान लांडे साहेबांना करू आम्ही त्या बाईला
त्यांची
त्यातल्या त्यात कोणाला?
हो.
म- म- लांडे साहेबांची कोणी का असेना पण त्यांच्याच म- आम्ही हो- जाणार
हा. त्यांच्या पाठीमागे जाणार हो असू दे ना.
म्हणजे त्यांच्या सुनबाई आहे त्यांच्या पाठीमागे
हा सुनबाई असो कोणी काय असो बहीण असो कोणी असो पण लांडे साहेबांच्याच मागं आम्ही मतदानाला उभे राहणार आम्ही असं कधी होणार नाही आता.
हा त्यांच्या पाठीमागे जाणार आम्ही हो.
हा बाबा तुमचा पक्ष कोणता आहे तुमचा लांडे साहेबांचा पक्ष ओके धन्यवाद
कोणचा आमचा लांडे साहेबांचा पक्ष हो हो हो
लांडे
मागे एक प्रकार झाला लांडे साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांना म्हणजे अं, आता ज्यांचा वाढदिवस होता तर त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आता तुम्ही पाहिलं
हो. हा हो हो. हो
हा
तर हे जे झालं
अहो हे झालं त्याने गनिमी कावा केला न त्यांचं नाव बदनाम केलं
जाणून बुजून बदनाम
म्हणजे विरोधकांनी जाणून बुजून केलंय
हा जाणून बुजून झालं.
हा जाणून बुजून
जाणून बुजून झालं हे.
त्यांचा याच्यामध्ये टिकावं लागेल का या निवडणुकीमध्ये
हो हो ठीक आहे शंभर टक्के लागेल लागायलाच पाहिजे तर हो
शंभर टक्के लागेल. लागेल
काय सांगाल अजून त्यांच्या बाबतीमध्ये
ते
आमच्या आमच्या गावचं संपूर्ण पाठीमागच आहे त्यांच्याच आहे
म्हणजे लांडे साहेबांच्या सुनबाईला निवडून देण्यासाठी तुमचा पाठिंबा जाहीर असेल
हो असेल हा
हा जाहीर आहे
धन्यवाद अं, शिक्षित महिला म्हणून तर आपला पाठिंबा कोणाला असेल इतर महिला देखील अं, उभ्या आहेत
हो हो
हा आहे.
माईताई देखील आहेत तर याच्यापैकी कोणाला
हो माय आम्ही आम्ही तुम्हाला सांगतो आम्ही माईताईलाच निवडून देणार ते- त्यांचं शिक्षणही सुद्धा जास्त झालंय हो
हां हां.
ते ते आमच्या ओळखीची पण नाही आणि कोणी आम्ही पाहिली पण नाही
काय सुनीता बोराडे वगैरे काय सांगाल बाबा आपण
हो नाही नाही आमच्या ओळखीची नाही हो आणि आम्ही पाहिलीही नाही हा.
नाही. पाहिली नाही आणि आम्हाला ते नाही आमच्या परिचय ते देवराम लांडे आहे तो कोणत्याही
हा.
सुनीताई बोराडेचं काही काम वगैरे काहीच नाही का
पक्षाचा असो.
नाही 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 त्यांचं कसलं काम आहे त्यांना पाहिलंच नाही ते ते- त्यांचे कधी आले नाही ती हम्म.
अच्छा.